मंडळी, तुमच्या आजूबाजूच्या बऱ्याच व्यक्तींना पित्ताचा त्रास असतो. कंटिन्युअस गॅसेस होत असतात, करपट ढेकरं येणं, पोट गच्च होणं अशा अनेक समस्या असतात. आजच्या युगात या समस्या असणं लोकांना कॉमन झालेलं आहे आणि या गोष्टीकडं लोक दुर्लक्ष करतायत. ही सर्वात दुर्दैवी गोष्ट आहे. याचे दुष्परिणाम काय होऊ शकतात याचाही लोक विचार करत नाहीत. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन प्रकारचे पाणी पिण्याचे नियम सांगणार आहे आणि हो, हे तुम्हाला पाळायचे आहे. आणि हा व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत पाहिला व हे दोन्ही नियम पाळले तर याचा तुम्हाला नक्की लाभ होईल. त्यातला पहिला नियम असा आहे की जेवताना तुम्हाला जास्त प्रमाणात पाणी प्यायचं नाही. जेवताना पाणी घोटघोट प्यायचं आहे. जेवणाच्या तीस ते पस्तीस मिनिट अगोदर तुम्हाला पाणी पिऊ शकता तुम्ही. त्याचं कारण असं आहे की पाणी पचायला पाच ते सात मिनिट लागतात आणि तुम्ही जर जेवणाच्या तीस ते पस्तीस मिनिट अगोदर पाणी पिलं तर तुमच्या स्टमकचा जो फ्लोर आहे तो ऍसिडिक नेचर स्टमकचा फ्लोरा जो आहे तो क्लिअर वॉश होऊन जातो. म्हणजेच पोटात तयार झालेलं सर्व ऍसिड धुवून खाली सरकून जातं. दुसरा मुद्दा म्हणजे पाणी पिल्याने तुमची भूक कमी होते आणि तुमचं वजन कमी व्हायला मदत होते. जेवणाच्या अगोदर तुम्ही पाणी पिलं तर तुम्ही अन्न कमी खाणार, यामुळे तुमची भूक कमी होईल, अन्न कमी खाणार व तुमचं वजन कमी व्हायला सुद्धा मदत होईल. अन्न चावताना प्रत्येक घास हा पंधरा ते वीस वेळा चावायला हवा. आयुर्वेदामध्ये एक घास हा बत्तीस वेळा चावायला आचार्यांनी सांगितलेला आहे. तुम्ही जास्तीत जास्त किती वेळा चावू शकता तितक्या वेळा घास चावून खा. अन्न चावताना घास हा पंधरा ते वीस वेळा चावा. आयुर्वेदामध्ये एक घास हा बत्तीस वेळा चावायला आचार्यांनी सांगितलेला आहे. तुम्ही जास्तीत जास्त किती वेळा चावू शकता तितक्या वेळा घास चावून खा, परंतु कमीत कमी पंधरा ते वीस वेळा हा घास चावा. आपल्या तोंडातील अन्नाचे लाळेसोबत योग्यरित्या मिक्सर होऊन त्याचा बोलस तयार झाला पाहिजे. बारीक चावल्यामुळे योग्यरित्या लाळ मिक्स होते व अन्न पचण्यासाठी सोयीस्कर जातं. लाळेमध्ये अन्न पचण्यासाठी आवश्यक असणारे घटक असतात. घोटघोट पाणी पिल्याने व योग्यरित्या चावून अन्न खाल्ल्याने अन्न व्यवस्थितरित्या पचते व तुमचा गट म्हणजे पूर्ण जे इंटेस्टाईन आहे ते साफ होण्यासाठी मदत होते. याचा तुम्हाला अनुभव घ्यायचा असेल तर वय जास्त व तरुण असणाऱ्या व्यक्तींना विचारा की पाणी पिण्याची त्यांची सवय कशी आहे, त्यांच्या हॅबिट कशा आहेत. स्किन केअर रुटीन, बऱ्याच फिमेल आज स्किन केअर रुटीन फॉलो करतात, त्यांना तुम्ही पाणी पिण्याचा त्यांचे हॅबिट विचारू शकता. ज्या व्यक्तींना पाणी पिण्याची ही योग्य हॅबिट माहिती आहे त्यांची स्किन सुद्धा लस्टरस राहते.
पाणी पिण्याचा दुसरा नियम म्हणजे एक घोट पाणी एक मिनिट तोंडात ठेवून नंतर त्यात योग्य प्रकारे लाळ मिश्रण झाल्यानंतर तुम्ही पिऊ शकता, म्हणजे प्यावे व असं एक ग्लास पाणी प्यावं. ज्यांना शक्य असेल त्यांनी दोन्ही नियम पाळा, ज्यांना शक्य नसेल त्यांनी जेवणाच्या अगोदरचा नियम पाळा. सकाळच्या वेळेस नाश्त्याऐवजी तुम्ही जेवणच पोट भरून करा. म्हणजे आज लोकांना सवयी अशा आहेत की एक टाइम नाश्ता, दुपारी जेवण, संध्याकाळी पोट भरून जेवण. अगदी असं न करता तुम्ही तिन्ही टाइम पोटभर जेवण करा, तुम्हाला ऍसिडिटीचा कुठलाच त्रास राहणार नाही. आणि यासोबत सर्वांना एक गोष्ट मला सांगायची आहे, भूतकाळात तुम्ही वापरलेले जे हेतू आहेत, जसे की तुम्ही टॅबलेट वापरल्यात, अँटासिड ब्रँडेड टॅबलेट वापरलेले आहेत, या टॅबलेटमुळं तुमच्या ऍसिड सिक्रेटिंग ग्लँड्स इनहिबिट होतात व टॅबलेटचा असर संपला की त्या ग्लँड्स दुप्पट स्पीडनं ऍसिड सिक्रेट करतात. यामुळे स्टमकमध्ये ऍसिड वाढते, ऍसिडिटीचा त्रास जाणवतो. यासाठी पाणी पिण्याच्या या सवयी तुम्ही बदला, ऍसिडिटीचा त्रास पूर्णतः कमी झालेला असेल. धन्यवाद.